साध, हे साध, तू काय म्हणालायस बघ, हे सासू आहे म्हणालायस यांना.
बोला की.
काय यांचं नाव?
म्हणजे मित्रा म्हणजे
हा हा कोण? मंजिरी बुगड, बरोबर.
हां होय.
यांनीच कार्यक्रमाची ऑर्डर द्यायला फोन केली वाटतं. हा, आणि त्यांनीच करायला सांगितलं. बघ इकडं काय काय
हे असलं करू नका हो.
आजीनं सांगितली तुमच्या आजीनं काकीनं.
याला काय बोला आता, काय बोलायला काय बोलण्यासारखं नाही आता.
हा, त्यांनी बघ हे तुमचा चालला म्हणा, नवरा म्हणा, आणि यांनी सासू म्हणा. हा,
काय बोलू वाटा ना मला.
काय बोलू वाटा ना, जेवायला लागले, झोपा.
मग काय
काय नाव बाई? बाई काय हे साडी गावासमोर खाली. बघ सासू काय म्हणाल्या, पदर घे म्हणाल्या. ही दुसरी सासू बघा, खाऊन पिऊन अंगाला लागना सासूच्या.
बघा की, बघा की.
हा, आणि चुलत सासू आणि ठेक सासूची किती बघा ही.
चुलत सासू आहे, चुलत सासू.
शिळं मला घालायची आणि शिळं मला घालायची आणि त्याला एकदम प्युअर.
हा हा, कोणाला?
सासू आहे.
काय बोलायचं?
होय, बर आता पाया पडून दर्शन घ्या. एक दोन तीन. अहो वाकना झालं. द्या, वाक. द्या, द्या, द्या. मजा आहे हो ये. होय, आता जाल्ल्याला घेऊन जातासा. हा, प्ले म्युझिक.